संभाजीनगरात एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. बुडालेल्या बँका आणि पतसंस्था यांच्या ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी धरणं आंदोलन केलं जात होतं. यात मोठ्या संख्येनं वृद्ध आणि महिला सामील झाल्या. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरात काही बँकांवर आरबीआयनं निर्बंध आणले. त्यामुळे सामान्य नागरिकांचे कोट्यवधी रुपये बँका आणि पतसंस्थांमध्ये अडकलेत. संचालक मंडळानं पोबारा केलाय. या विरोधात जलील यांनी आंदोलन सुरू केलं. यावेळी महिलांना अश्रू अनावर झाल्याचंही पाहायला मिळालं. तेव्हा संभाजीनगरात एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. अनेक ठेवीदारांचे लाखो रुपये इथं अडकलेले आहेत आणि त्या विरोधात सर्वसामान्यही आक्रमक झाले.